नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत सुभाषचंद्र बोस यांच्याविषयी खूप सुंदर व सोपा मराठी निबंध. सुभाषचंद्र बोस हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक महान आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी ओडिशा राज्यातील कटक येथे झाला. त्यांचे वडील जानकीनाथ बोस हे एक प्रसिद्ध वकील होते, तर आई प्रभावती देवी एक आदर्श गृहिणी होत्या. सुभाषचंद्र बोस यांचे बालपण शिक्षणात आणि देशप्रेमाच्या विचारात गेले. सुभाषचंद्र बोस यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हा विचार मनाशी पक्का केला होता. इंग्लंडमध्ये I C S परीक्षा उत्तीर्ण होऊनही त्यांनी ब्रिटिशांच्या सेवेत न जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सामील होऊन महात्मा गांधी यांच्याबरोबर स्वातंत्र्यलढ्यात भाग घेतला. मात्र गांधीजींच्या अहिंसेच्या तत्त्वांपेक्षा बोस यांचा आक्रमक दृष्टिकोन अधिक प्रभावी होता. नेताजींचा संघर्ष आणि आझाद हिंद फौज. सुभाषचंद्र बोस यांना नेताजी ही उपाधी लोकांनी दिली. त्यांनी भारतीय स्वातंत्र्यासाठी जगभरात पाठिंबा मिळवण्यासाठी जगभरात पाठिंबा मिळवण्यासाठी प्रयत्न केले. त्यांनी जपान आणि जर्मनीसोबत संपर्क साधून आझाद हिंद फौज स्थापन केली. तुम्ही मला रक्त द्या, मी तुम्हाला स्वातंत्र्य देईन ही त्यांची घोषणा प्रत्येक भारतीयाच्या मनात उत्साह निर्माण करणारी होती. त्यांचा भारताच्या स्वातंत्र्यलढ्यात मोठा वाटा आहे. त्यांनी दिलेला स्वावलंबनाचा संदेश आजही प्रेरणादायी आहे. एकोणावीसशे पंचेचाळीस साली एका विमान अपघातात त्यांचा मृत्यू झाला असे मानले जाते, परंतु त्यांच्या मृत्यूबद्दल अनेक वादंग आहेत. सुभाषचंद्र बोस यांची शिकवण. नेताजींच्या जीवनातून आपल्याला शिस्त, देशप्रेम, धैर्य आणि निष्ठा शिकता येते. त्यांची दृढ इच्छाशक्ती आणि बलिदान आजच्या पिढीसाठी आदर्श आहे. सुभाषचंद्र बोस हे केवळ एक नेता नव्हते, तर भारताच्या स्वातंत्र्याच्या स्वप्नाला बळ देणारा ज्वलंत प्रकाश होते. त्यांच्या कार्यामुळे भारतातील स्वातंत्र्यलढा अधिक तेजस्वी झाला. त्यांचे विचार आणि कार्य भारतासाठी अमूल्य ठेवा आहे. उपसंहार. सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनकथेने आपल्याला कधीही हार न मानण्याची शिकवण दिली आहे. त्यांचे कार्य आणि बलिदान आपल्याला नेहमीच प्रेरणा देतील. अशा या महान देशभक्ताला कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी आमच्या चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.